निपक्षपातीपणाचा निर्णय घेणारी मंडळी दोन्ही, कुलदीप पवार आणि अप्पासो पाटील. सगळ्यांनी एकदा कुस्तीगिराचा आराध्य दैवत बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. आपल्या जवळचा मीपणा सोडायचा आहे आणि या कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे. भुजंग धरणी दोन्ही चरणी, जेथे सरशी समुद्र लंघोनी. सगळ्यांनी बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की जय श्रीराम. शबास आहे.
हो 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 हो, बसून घ्या, बसून घ्या. तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. याच्यासाठी भैरवनाथ यात्रा उत्सव कमिटीनं मैदान घेतलेलं आहे. काझड शिंदेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे प्रत्येक वर्षी यात्रेच्या निमित्तानं मैदान घेत आहेत ही यात्रा कमिटी, उत्सव कमिटी. कुस्ती आज खऱ्या अर्थानं विजय वारा शाहरुख खानची कुस्ती शेवट होती, पण विजय वाराची कुस्ती नात्यापुत्याजवळ असल्यामुळं आज ती कुस्ती आपण यात्रा कमिटीनं मध्ये लावली. खरं तर काल मैदान होतं, पण परवाच्या पावसामुळं मैदान आपलं एक दिवस पुढं घेतलेला आहे. आणि खरोखर ग्रामस्थांचंही आज कौतुक केलं पाहिजे. अनेकांना प्रश्न पडला होता की मैदान होईल का नाही, पण काझड कुस्तीमय झालेला, ह्या गावाला कुस्तीचा नाद आहे. आणि म्हणून तर लगेच कालच निर्णय घेतला की उद्याच मैदान करायचं, काही उद्या, पण आपल्याला त्या वरुण राजानं सुद्धा साथ दिलेली. आज दुपारी अनेक ठिकाणी पाऊस पडलेला, पण काझडला त्यांना सावरलेला. कुस्ती चालू आहे, पंजे की पकड चालू आहे, डोक्याला डोकं लागलेलं आहे, गर्दन की चालू होती, डोक्यातल्या वेगवेगळ्या विचारांना.
मी पैलवानाच्या तब्येतीकडे जरा लक्ष द्या, कशा आहेत तब्येती?
आणि घरी गेल्यावर आपलं तेवढं बघा कसं दिसतंय ते. आपलं बसतंय पबजी खेळ. काय करायचं दो पाहिजे पकडा एक असू द्या ना. कुणाची टाप आहे का वाकड्या नजरेनं बघायची घराकडं? कोणाची टाप आहे का बांध कोरायची? एक राहू द्या ना घरात, दुसऱ्यावर हात उगारण्यासाठी नाही, पण उगारलेला हात वरच्यावर धरण्यासाठी तरी. एकच पुत्र असावा, घराचं नाव करणारा असावा, आई वडिलाचं नाव करणारा असावा, नुसता वरातीत नाचणारा नसावा. हो, स्टिंग प्यायची, थंड प्यायचं, नाचायचं, काय करायचं तसली पोरं? मगाशी सांगितलं, गरीबाची पोरं इतिहास घडवता.
असे अनेक उदाहरण आहेत. मग अशी नाथा पवार लढून गेला, खेळून गेला, अत्यंत गरीब घरातला पोरगा, राहायला घर नाही, आपल्या देशाचा झेंडा उंच नेला नाथा पवारना. कुस्ती हेरून घेतली ग्रामस्थांनी. मानेवर घुटना ठेवलेला आहे तिकडं अंकुश खरातनं. मगाशी मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न होता, तो डाव कोणी लावावा? समाधान घोडकेला. महाराष्ट्र केसरी 2010चा 23 डिसेंबर 2010 रोहा रायगड गाजवलं. रोहा रायगडचा अधिवेशन मध्ये पराक्रम केला. समाधान घोडके, नितीन खुर्द अशी कुस्ती व्हायची, तुम्ही सगळ्यांनी बघितली, सोलापूरला बघितली, बारामतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती पाहिली. नितीन खुर्दची इच्छा आहे, समाधानची इच्छा आहे की ती कुस्ती जर सापडली तर टाका. शांतता आणि स्तब्धता. हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला इथं काझडला. दोघांनी एकमेकाच्या चट्ट्या पकडलेल्या आहे. पंचांनी दोघाला सांगितलेला, एक करमाळा तालुक्यातला पैलवान, एक इंदापूर तालुक्यातला पैलवान. गावचं भूषण आणि गावचं वैभव आहे हे. महिन्यात 2 महिन्यात अशा तब्येती होत नाही, 6 महिन्यात अशा तब्येती होत नाही. वर्षानुवर्ष ही पोरं तालमीत आहेत, कष्ट करतात, मेहनत करतात. तसा खुराकी खावा लागतोय, नुसती मेहनत मारून तब्येती होत नसते, खुराक खावा लागतोय तसा. 12 वर्षाला त्या सागरला बघतोय मी. आज कसं लिटर दूध आहे? 70 रुपये लिटर दूध आहे आमच्या भागात, 80 रुपये लिटर दूध आहे चांगलं म्हशीचं. 800-900 रुपये किलो तूप आहे, 800 रुपये किलो मटण झालं, 1000 रुपये किलो बदाम झालेले. 1 किलो बदाम 8 दिवसात संपवतोय पहिलवान. आणि मुलांपर्यंत पैसे पोहोचवतात, 100, 50, 10, 20 रुपये गोळा करतात, मुलग्यासाठी करतात. लक्षात ठेवा सगळ्यांनी, जे जी पोरं तालमीत आहेत त्यांनी लक्षात घ्या आपले आई वडील काय करतात ते. नाहीतर काय काय पैलवान मोबाईल घ्यायच्या भानगडीत पडतात.
माती टाक, माती टाक.
काय ठरलं? परत लावता का? हे लावा. हे आता त्यांना नीट सांगा.
वस्ताद बघा, पायाचं पायाने पोटी बाहेर गेले, आता ती तर लावली नाही.
तेजस.
डायरेक्टर, निर्णय निर्णय, चला निर्णय निर्णय.
आप्पाजी पाटील बसा चला. सागरकडे कब्जा आहे. अलगी वाता. शेवटची कुस्ती. पंचांनी दोघांनाही सांगितलेलं आहे, जागा सोडू नका, थांबा, 2 मिनिटं थांबा फक्त.
ए, थांबून जाड की.
धोकेबाज पैलवान आहेत दोन्ही सुद्धा. आणि धक्का गिच्चा मारण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
ए, कानात माती गेली काय? माती गेली कानात.
सागर.
आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे. बोलो साहेबांच्या नावाने. हरे हरे.